सुगाव येथे देवताळची आई या ठिकाणी यात्रा उत्साहात साजरी. या ठिकाणी रक्तदान शिबिर भरवले जाते. नेत्र तपासणी करण्यात आली. शुगर आणि बीपी चेकअप करण्यात आली. काही जणांना आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यात आले. गोविंद रामदास मद्रेवार, साई प्रतिष्ठान, प्रल्हाद दामोदर काळे, RJ group, अन्नछत्र गावातील सर्व भक्त उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाजार भरला जातो. CT India News साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडरगुळे, सुगाव.
त्या आपण RJ group आणि आपल्या साई प्रतिष्ठानमार्फत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण अन्नछत्र ठेवलेलं आहे. इसवी सन 2012 पासून आपण हे अन्नछत्र राबवत आहोत. अंबिका देवीच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या आपल्याला चांगल्या बुद्धिमत्तेनुसार आपण इथं दरवर्षीप्रमाणे यामध्ये प्रोग्रेस आपण वरच्यावर वाढ करत आहोत. यावर्षी आपण योजना म्हणून गावकऱ्यांसाठी नेत्ररोग शिबिर, रक्तदान शिबिर, तसेच सर्व रोग निदान शिबिर आणि आयुष्यमान कार्ड, ज्यांचं 5 लाखापर्यंत उपचार मोफत आहे, ते आयुष्यमान कार्ड लोकांना त्याची जागरूकता माहीत नाही, त्यानिमित्त आयुष्यमान कार्ड हे आपण इथं काढण्यासाठी सुविधा केली आहे. आपल्याला यावर्षी 2 दिवस यात्रा होती, काल पण होती, आज पण होती. काल पाऊस काळ जरा जास्त असल्यामुळं आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे जरा गर्दी आज तुरळक आहे, पण इथून 2च्या नंतर गर्दी वाढेल. गावातील आणि इतर आजूबाजूच्या पूर्ण भाविकांना मला सांगण्याची इच्छा आहे की सर्वांनी अन्नछत्राचा लाभ घ्यावा, तसेच या योजनेचा पण लाभ घ्यावा आणि आम्हालाही वरचेवर देवीच्या आशीर्वादानं असंच काहीतरी करण्याची आम्हाला त्यांनी बुद्धी द्यावं की आम्ही अंबिका देवीच्या चरणी प्रार्थना करून आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. पंचायत कार्यालय सुगाव यांच्यामार्फत शक्ती अर्जुने, श्री हरिभाऊ काळे, प्रल्हादजी काळे यांचं खूप मोठं योगदान या अन्नछत्रामध्ये तसेच या योजनेमध्ये आहे. तरी गावकऱ्यांच्या या उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसादामुळे आम्हाला हे करणं शक्य होतं.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी RJ group आणि साई प्रतिष्ठानच्या मार्फत अन्नक्षेत्र आणि आपण डोळ्यांचे शिबिर, परत आयुष्यमान भारत आणि रक्तदान शिबिर हे आपण दरवर्षी करत असतो. कारण तर इथं यात्रा जे भरते ते जवळजवळ 10 ते 12 गावातील इथली जनता येत असते. तेवढंच आपल्याला काहीतरी गावामध्ये आपण जर पंगत ठेवले तर आपण फक्त गावामध्येच खाऊ घालू शकतो, पण 10-12 गावातले आपण त्यांना खाऊ घालायचं म्हणलं तर हे यात्रेच्या मार्फतच आपण खाऊ घालू शकतो.
चला, चला, चला.
चला, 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 चला.
चला.
दिसावं लागतं आता. बघायचं.